कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सावदा रावेर परिसरामध्ये अशा प्रकारचे बोगस दवाखाने असतील किंवा बोगस डॉक्टर असतील तर त्यांची कारवाईसाठी मी पुढे मागणी करणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पाठवलेलं आहे. माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य यांना पाठवलेलं आहे.
IBN Maharashtra माध्यमातून आवाज उचलला, एक हाक तुम्ही मागितली, मदतीची, न्यायाची हाक मागितली. पत्रकार परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती बातमी लावण्यात आली. आपण बोलले होते मुख्यमंत्र्यांना भेटणार, मुक्ताईनगरमध्ये येणार आहे. त्यानंतर काय आपण पुढचं पाऊल उचललं?
मी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो असतो मुक्ताईनगरला गेल्यावरती. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिले गेलं नाही, पण त्यांच्या COला दिले गेलेलं आहे. त्यानंतर मी ऑनलाईन अर्ज हे पाठवलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पाठवलेलं आहेत. माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य यांना पाठवलेलं आहेत. आयुक्त अभियान संचालक श्री धीरज कुमार यांना पाठवलेलं आहे आणि मंत्रालयाचे श्री नवीन सोना सचिव यांना पाठवलेलं आहे व उपसंचालक नाशिक डॉक्टर कपिल आहेर यांना पाठवलेलं आहे.
बरं, हे कशाद्वारे आपण पाठवलं?
मी ऑनलाईनद्वारे पाठवलेलं आहे, ईमेलद्वारे.
याचा रिप्लाय काय वगैरे आला का तुम्हाला?
रिप्लाय आलेला आहे आणि मला अशी शाश्वती आहे.
कोणाचा रिप्लाय तुम्हाला आला?
मला सार्वजनिक आरोग्य विभाग यांचा रिप्लाय आलेला आहे.
बरं, काय म्हटलं त्याच्यामध्ये?
त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तुमचा अर्ज प्राप्त झालेला असून याच्यावर त्वरित कारवाई होऊ शकते.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता यापुढे?
मला यापुढे असं वाटते की याच्यावरती लवकरात लवकर कारवाई होऊन यापुढे सुद्धा असं कोणावर व्हायला नको, त्यासाठी लवकर कारवाई झाली पाहिजे. प्रकारे सावदा रावेर परिसरामध्ये अशा प्रकारचे बोगस दवाखाने असतील किंवा बोगस डॉक्टर असतील तर त्यांची कारवाईसाठी मी पुढे मागणी करणार आहे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. माय बापा माझे प्रेम केलं सारले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. उमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सरनन आंधियां उठे, शत्रु।
जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने, जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.